नमस्कार मित्रांनो, सरकारी योजनेचे पैसे थेट तुमच्या अकाउंटवरती जमा होण्यासाठी तुमचे आधार कार्ड बँकेशी सिडिंग असणे गरजेचे आहे. जर तुमचे आधार कार्ड बँकेशी सिडिंग नसेल तर कोणत्याही योजनेचे पैसे महाडीबीटी मार्फत तुमच्या अकाउंटवरती जमा होणार नाही. तर ते तुमचे अकाउंट आधार कार्डशी सिडिंग आहे की नाही, तसेच ते सिडिंग कसे करायचे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच आमच्या या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला npci.org.in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली कन्झ्युमर म्हणून असं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेवटला भारत आधार सिडिंग असं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर वरती रिक्वेस्ट फॉर आधार सिडिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे इथे चार ऑप्शन दिसेल. इथे request for Aadhaar seeding, Aadhaar seeding करण्यासाठी रिक्वेस्ट करण्यासाठी किंवा आधार सिडिंग करण्यासाठी तुम्हाला हे ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे 2 नंबरला चेक your service status, तुम्ही जर सीडिंग केलं ऑनलाईन या वेबसाईटवरती तर तुम्हाला इथे खाली स्टेटस बघू शकता. तसेच तुमचे आधीच जर आधार कार्ड लिंक आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला गेट आधार मॅप स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसेच तुमचे काही त्या आधीची हिस्ट्री असेल तर ते बघण्यासाठी तुम्हाला 4 नंबरचं गेट आधार मॅपिंग हिस्ट्री याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकेशी सीडिंग आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला 3 नंबरच्या ऑप्शन गेट आधार मॅप स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं इथे आधार क्रमांक टाकून खाली कॅप्चा टाकून चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP येऊन जाईल. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुमच्या मोबाईलवरती हा OTP येऊ शकतो, अन्यथा तुम्ही हे स्टेटस चेक करू शकणार नाही. तो OTP टाकून तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं mapping status enable for DBT असे ते दिसून येईल. तसेच तुम्ही शेवटी अपडेट कधी केले होते त्याची तारीख, तसेच कोणत्या बँकेला तुमचं आधार कार्ड सीडिंग आहे, कोणत्या बँकेत तुमचे सरकारी योजनेचे पैसे जमा होणार याची संपूर्ण माहिती खाली बँक नेम इथे देण्यात आलेली आहे, यावर तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे तुमचं जर आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करण्यासाठी तुम्हाला इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सीडिंग या बटनावरती क्लिक करायचं आहे. डी सीडिंग हे तुम्हाला बँकेची जी सीडिंग आहे ते सीडिंग बंद करण्यासाठी तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे. आता तुम्हाला सीडिंग करण्यासाठी तुम्हाला 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली बँक सिलेक्ट बँक देण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमची जी काही बँक आहे ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती जर क्लिक केलं म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा जर सीडिंग करत असाल तर तुम्हाला फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही एकाच बँकेमध्ये एका अकाउंटशी दुसऱ्या अकाउंटशी तुम्हाला सीडिंग करायचं असेल तर तुम्ही 2 नंबरचं मुवमेंट हे ऑप्शन निवडू शकता. तसेच एका बँकेतून दुसऱ्या बँकेत सीडिंग करण्यासाठी तुम्ही 3 नंबरचं ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली इथे अकाउंट नंबर तसेच कन्फर्म अकाउंट नंबर हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टिक मार्क करून खाली तुम्हाला कॅप्चा टाकून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेचे सीडिंग करू शकता. तसेच सीडिंग केल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही स्टेटस आहे तुम्ही इथे चेक your service status यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या Suvidha Kendra मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.